रोशनी फाउंडेशन अहमदनगर आणि रॉयल रिश्ता मॅरेज ब्युरो श्रीरामपूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मुस्लिम रिश्तो का जलसा 2025 या भव्य विवाह जुळवणी कार्यक्रमात समाजसेवेसाठी महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या समीरभाई फ्रेंड सर्कलचे अध्यक्ष समीर शेख यांचा विशेष सत्कार करण्यात आला. समीर शेख यांना शाल आणि पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे खासदार निलेश लंके, युनायटेड सिटी हॉस्पिटलचे डायरेक्टर डॉक्टर इम्रान शेख तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी हाजी असगर सय्यद यांनी समीरभाई यांच्या समाजसेवेचे विशेष कौतुक केले. त्यांनी समाजाच्या उन्नतीसाठी समीरभाई यांच्या योगदानाचे कौतुक करत त्यांच्या पुढील उपक्रमांसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच मुकुंदनगर परिसरातील ज्येष्ठ नागरिक कादिर सर हेही या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांनी अशा सामाजिक उपक्रमांचे महत्त्व अधोरेखित करत समाजासाठी सतत कार्यरत राहण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामध्ये रोशनी फाउंडेशन आणि रॉयल रिश्ता मॅरेज ब्युरो याचे महत्त्वपूर्ण योगदान राहिले. मोहसिन शेख, फरीन शेख, रुकैया शेख आणि अनिस शेख यांनी कार्यक्रमाच्या आयोजनात मोलाची भूमिका बजावली. समीर भाई फ्रेंड सर्कलचे अध्यक्ष समीर शेख यांनी या सन्मानाबद्दल समीर भाई यांनी आयोजकांचे आणि उपस्थितांचे मनपूर्वक आभार मानले. त्यांनी सांगितले की समाजासाठी कार्य करताना असा सन्मान मिळणे ही मोठी जबाबदारी आहे. भविष्यातही समाजसेवेसाठी मी आणि माझी टीम सदैव तत्पर राहू, अशी ग्वाही यावेळी बोलताना समीर भाई फ्रेंड सर्कलचे अध्यक्ष समीर शेख यांनी दिली. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांनी समीर शेख यांच्या समाजसेवेच्या कार्याला शुभेच्छा दिल्या.